हर हर महादेव मित्रांनो. मित्रांनो, सकाळचे वाजले 4. आपण नाही का मुंबई दिल्ली एक्सप्रेसवरती जोधपूरजवळ नाही का एक रेस्ट एरिया होता, तर गाडी थांबवली आणि निवांत झोपलो होतो मित्रांनो बरं का. तर सकाळी 4 वाजले, तिथून निघू आपण आता आपल्या घराच्या दिशेने. आपण लोकेशन टाकलं आपल्या येवल्याचा, जो सारा आता 1065 किलोमीटर दाखवत आहे. तर असं निवांतपणे आपला झोप झाली इकडं बरं का पूर्णपणे. इथं पंपावरती फ्रेश बिश झालो आपण आता. हळूहळू निघू आपण घराच्या दिशेने आता. एवढं सकाळी घरानंतर 2 तास कट होईल तेवढं कट करू आणि परत सकाळी दिवस कुठेतरी थांबू, फ्रेश बिश होऊ, नाश्ता पाणी करू आणि मग घराकडे जाऊ आपण. चला बसूया गाडीमध्ये. सकाळचे वाजलेत 7:45. आपण राजस्थानमधलं एक इंद्रगड म्हणून गाव आहे तिथं बरं का. इथं समोर एक किल्ला आहे, बॅरिकेड कळणार नाही, समोर दिसतो बघा कॅमेऱ्यामध्ये दिसतो क्लिअर काय माहीत नाही. तर इंद्रगड राजस्थानमधलं गाव आहे, तिथं आलो आपण आता. मुंबई दिल्ली जो एक्सप्रेस वे त्याला थोडंसं एक्झिट आहे, रोडचं काम पूर्ण झालं नसल्यामुळं नाही का इकडनं बाहेरून रोड वळवला होता, त्याच्यामुळे आपल्याला परत 25-30 किलोमीटर बाहेर यावं लागतं. नंतर नंतर परत हायवे झाला होता. समोर दिसतो होता किल्ला. ठीक आहे, चला जाऊ परत पुढं. आपल्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसला लागायचं आहे, त्या रोडला लागून घेऊ. आपल्याला उज्जैन मार्गे नाही, आपण रतलाम मार्गे जाणार आहोत. रतलामवरून धार, धुळे असं या मार्गे आपण घराकडे येणार आहोत. तर हळूहळू रोड आपल्याला जेवढं कवर जाईल तेवढं कवर करत जाऊ घराकडे आपण. मित्रांनो, गाड्या बघितल्या का, काय खतरनाक भरलेलं असतं त्यांच्या. म्हणजे ते आपलं कसं भूस भूस असतं, ते भुसाच्या गाड्या राहतात, पण मग लोडिंग खतरनाक भरतावर ते लोक. ट्रॅक्टर ट्रॉली बघितली, परत पिकअप गाड्या आहे. समोर एक गाडी आली, दाखवतो तुम्हाला मी कशी लोडिंग केली त्यांनी. म्हणजे एकदम ओव्हरलोडिंग गाडी ते, म्हणजे वजन काही नाही तिचं, पण मग भरणं किती खतरनाक पाहिजे तेव्हा काही दिसत नाही याच्यामध्ये. म्हणजे गाडीला पुढं एकदम फुल लोड टाकल्यासारखं वाटतं, पण वजन काही नाही एवढं गाडीला, जास्त कमी कमी असं वजन असतं. भुसा असतो संपूर्ण तो, त्याच्या वजन काही नाही, फक्त अवतार कसा मोठा दिसतो त्याचा बरं का.
मित्रांनो, राजस्थानमध्ये धारा म्हणून गाव आहे, ते पाणी भरायसाठी थांबलो आपण बरं का. पाणी भरून घेऊ, कारण की आपलं पहिलं पाणीच नव्हतं. तर पाणी भरू आणि मग पुढे जाऊन पुढे एखाद्या धाब्यावर थांबू, स्वयंपाक बियपाक बनवू, जेवण करू आणि मग निघू घराकडे. मित्रांनो, राजस्थानमध्ये एक सलेरा कलार म्हणून गाव आहे, तिथं एक रेस्ट एरिया आहे हायवेचं, मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेचा रेस्ट एरिया. अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे बरं मित्रांनो. तर आपण ती गाडी पार्क केली, पोरं गेले थोडंसं हलकं व्हायला गेले तिकडे. तर आपण पाणी आहेत नळाखाली गरम पाण्यानं, गरम नाही गार पाणी आंघोळ वगैरे करून घेऊ. मंडळी आली की मग इथं स्वयंपाक बनवू, इथं जो जो इन्क्वायरी केली त्यांनी काय अडचण स्वयंपाक बनवायचा, ते स्वयंपाक बनवून जेवण बिवण करून मग इथून परत निघू पुढे बरं का. आता पहिले एकदा नाही का आंघोळ करून घेऊ आपण, तोपर्यंत मंडळी येतील. करतो तिकडे आपण लागलो स्वयंपाकाला. आधी ना पोहे बनवून घेऊ, नाश्ता पाणी करू एकदा, नंतर मग भाजी पोळी बनवू, जेणेकरून रस्त्याने आपल्यासोबत नंतर खाता येईल या हिशोबाने बरं का. मित्रांनो, पोह्याचा नाश्ता झाला आपला, नाश्ता करून बसलो होतो. नंतर स्वयंपाक बनवून घेऊ. तिकडे झालं बटाट्याची भाजी, पोळ्या लाटायचं काम बनवायचं काम चाललं आहे. चंदू मामा भाजी बनवते, पीठ मळून ठेवलं आहे. आपले मास्टर शेफ आले आता पोळ्या लाटायसाठी. तर एकदम एक्सपर्ट पोळ्या लाटणारे भाजी करायसाठी बरं का. तर आता भाजी शिजली का पोळ्या लाटून घेऊ. दादासाहेब आराम करते, भाजी जेवण बिवण स्वयंपाक झाला, जेवण बिवण रेटू आणि मग घराकडे जाऊ. तुझं अंतर 659 किलोमीटर अंतर आहे. जवळपास गुगल मॅप दाखवते एक 11 घंट्यात रनिंग दाखवत आहे. तर ठीक आहे, त्याला काय अडचण नाही. 11 घंटे रात्री आपण 2:30, 3, 4 वाजता आपल्याला जायला, तर काय अडचण होणार नाही. तोपर्यंत जाऊ आपण निवांत घरी, एकदा जेवण वेळ बनवू, मग जाऊ घराकडे. चला, आपल्या पोळ्या झाल्या इकडे, भाजी झाली, आता शेवटच्या राहिले, एकदम पोळ्या राहिल्या. जेवण वगैरे करू आणि निघू आता इथून बरं का. बघा आमचे पोळी तवा गॅस सारा सोबत आपलं. जेवण वगैरे झालं, आता इथून निघू. घराच्या दिशेने. साधारणतः 650 किलोमीटर अंतर कव्हर करायचं आहे. रात्री 3-4 वाजेपर्यंत आपण घरी पोहोचायला पाहिजे. तर आता इथून नॉनस्टॉप निघायचं आपल्याला. फक्त रात्री कुठे नाश्ता वगैरे करायला काही थोडंसं खायला थांबू, मग डायरेक्ट घराकडं. मित्रांनो, चला आता आपण मुंबई दिल्ली एक्सप्रेसला एक्झिट घेतला. आता आपण रतलाम मार्गे चाललो आहे. रतलाम धार मार्गे आपण आता पुढं महाराष्ट्र म्हणजे इंदोर आपला जो मुंबई आग्रा हायवेला जॉईंट होऊ पुढं. तर इथून साधारणतः माझ्या मते जवळपास एक 150 किलोमीटरपर्यंत जो हायवे स्ट्रेट आपण या रोडने हायवेला जॉईंट होऊ पुढं. म्हणजे आपण संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत आपण ना महाराष्ट्रामध्ये एंट्री करून घेऊ मित्रांनो.
मित्रांनो, आता सध्या आपण आहोत खालघाट परिसरमध्ये बरं का. आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेस सोडल्यानंतर रतलाम मार्गे आपण नाही का धारला आलो होतो. धारवर आपण खालघाट रोड पकडलाय. खालघाटला आपल्या पुढे डायरेक्ट आपला मुंबई आग्रा एक्सप्रेस जॉईन होईल आपल्याला. म्हणजे आपण नाही का उज्जैन आणि इंदोर पूर्णपणे स्किप केलंय बरं का मित्रांनो. उज्जैन आणि इंदोर सोडून आपण डायरेक्ट पुढे आलो, कारण तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 वाजले, तर आपण 8 वाजेपर्यंत आपले महाराष्ट्र बॉर्डरवर एंट्री करून घेऊ, म्हणजे थोडंसं बरं वाटत जाईल. रात्री 12-1 वाजेपर्यंत आपण घरी पोहोचण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, संध्याकाळच्या 6:30 वाजले, सूर्य मावळतीला चाललाय आणि एकदम सुंदर डबल असा रोड आहे, काय वाटत नाही सूर्य मावळतीला चालला बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला हळूहळू रन कट करू. आता घरची ओढ लागली सर्वांना, आता त्या हिशोबाने पटपट लवकर फिरायचा प्रयत्न करू. किती ओढ केली की माझ्या मते 12-1 वाजणार आपल्या घरी जायला, तर त्या हिशोबाने का होईल थोडा उशीर, तरी पण 12, 12:30, 1पर्यंत आपण घरी जाण्याचा प्रयत्न करूया. चला तर हळूहळू मग पुढे आपल्या प्रवासात. मित्रांनो, फायनली आता आपण नाही का आपला जो रोड आहे मुंबई आग्रा एक्सप्रेसवे त्याला लागतो आपण तिकडे आता. तर त्या साईडनं आपल्याला नाही का रोड क्रॉस करून त्या साईडनं डिवायडर क्रॉस करून तिकडे जायचं आहे, जेणेकरून आपण आपल्या रोडनं सरळ मध्ये डायरेक्ट आपल्याला मालेगावपर्यंत. मित्रांनो, नॉन स्टॉप रोड आहे हा. इकडं आता आपले संपूर्ण रोड आपल्याला माहितीचे रोड आहे. तर पाठीमागं जे होते पूर्ण आपण गुगल मॅपच्या हिशोबाने चाललो होतो पूर्णपणे. आता इकडं आपल्या रोडला आल्यानंतर मग काय वाटते, रोड ओळखी असल्यामुळं काय मग गुगल मॅपची गरज पडणार नाही मित्रांनो. ठीक आहे, चला रोड क्रॉस करू आणि आपण आपल्या पलीकडची जी लेन आपल्या साईडची लेन करू आपण आता. मित्रांनो, आपल्या ट्रिपला जेव्हा सुरुवात झाली ते तर आपला जो पहिला पेट्रोल पंप होता त्याच्यावर आपण पेट्रोल टाकलं होतं, त्याच पंपावर त्यात आपण शेवटचा पेट्रोल टाकतो, म्हणजे घरी घरी जाताना. इथं पण पेट्रोल डिझेल टाकून घेऊ त्या गाडीला आणि मग आपण घराच्या दिशेने जाऊ. मित्रांनो, आता टाकी फुल करतो आपण. बघू किती बसतं. जास्त नाही तर 3100 डिझेल बसणार, जास्त काही बसणार नाही वाटतं. 3000मध्ये 3000 होऊन जाईल. हो, 3000चं डिझेल लागलं आहे. 3000 टाकी फुल झाली आपली वाटतं.
मित्रांनो, फायनली आपण आलो आता महाराष्ट्र आणि MPच्या बॉर्डरवरती बरं मित्रांनो. तर बॉर्डर क्रॉस करतोय. इकडं ट्रकांची लाईन लागली इथं, कारण त्यासाठी वेट काटा असतो. काट्याचं वजन केल्यानंतर मग गाड्या पुढे जातात. तसे इकडं जे कारवाले आहे त्यांच्यासाठी काय वेट काटा काही नसतो, त्यांना डायरेक्ट एंट्री असते. तर ठीक आहे, चला. तर फायनली आपला महाराष्ट्रामध्ये प्रवेश झाला आहे. जवळपास 8, 9, 10 दिवसानंतर आपण आपल्या मायदेशी परत आलो आपण बरं मित्रांनो. जवळपास हो, 10, आज तर करेक्ट 10 दिवस झाले पूर्ण आपल्याकडे यायला बरं मित्रांनो. ठीक आहे, चला, एंट्री केली महाराष्ट्रामध्ये. जाऊ आता पुढे एखादं हॉटेल बघू, जेवण वगैरे करू आणि मग हळूहळू घराकडे जाऊ आपण. मित्रांनो, धुळ्याच्या पाठीमागे एक न्यू सुखसागर म्हणून फॅमिली एक कारचा ढाबा होता, त्या ढाब्यावर थांबलो होतो आपण बरं का. तर आता इथं का ढाब्यावर जेवायला थांबू आपण, जेवण ऑर्डर करू, बस जेवण करू आणि मग घराकडे जाऊ आपण. जेवण झाले, आता निघू इथून घराकडे बरं का. आता पंप इकडं शेजारी, मग गाडी तिथे लावलं टाका जाऊन. इकडं हॉटेल न्यू स्वागतम आहे, सुस्वागतम. इथं जेवण झालंच आपलं. आता तो किती वेळ लागतो बघू, 12-1 वाजेपर्यंत जाऊ आपण घरी. हळूहळू निघू इथून आता. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय नांदगावमध्ये बरं का. अजून एक तास लागेल घराकडे जायला. पूर्ण सामसूम झालं नांदगाव, अख्खं नांदगाव झोपलंय, आपण जागी बघ नांदगावमध्ये बरं. जाऊ हळूहळू घराकडे आता.
तू सामर्थ्यवंत, आवडते फळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया,
मित्रांनो, रात्रीचे वाजले 2 वाजले. आता आपण आलो घरी बरं का. प्रत्येकाच्या घरी सोडतो आपण आता. इकडं शुभम चंद्रमामाच्या घरी आली गाडी इकडं, त्यांना इथं रस्त्यावर उतरून देऊ. इथून मग आता आपल्याला आपल्या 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 घरी दादा सोडायला आपल्या घरी बरं का. सर्व मेंबरला त्यांच्या घराजवळ सोडून आता आपण निघालो आपल्या घराकडे बरं मित्रांनो. दादा मामाला आपल्या घराजवळ जायचं होतं, दादा म्हणताला तुला घराजवळ सोडून देतो मित्रांनो. मग काय जवळपास आपली संपूर्ण ट्रिप ना 11 दिवसाची झाली होती. 11 दिवसात साधारणतः आपण जवळपास 4200 किलोमीटर अंतर कंप्लीट पूर्ण केलं होतं मित्रांनो बरं का. आणि या ट्रिपमध्ये सर्वांनी नाही का मग मनसोक्त आनंद लुटला मित्रांनो बरं का. रोड ट्रिप म्हटलं ना एक नंबर मजा येते. साधारणतः 4200 किलोमीटरमध्ये पूर्णपणे आपण आनंद लुटला आणि काय हसी खेळत मजामध्ये आपण पूर्ण ट्रिप झाली मित्रांनो. संपूर्ण ट्रिप तुम्हाला बघायची असेल आमची पहिल्यापासून तर आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही ट्रिप अपलोड केलेली आहे, खाली मेन्शन केलं, तिथे जाऊन नक्कीच बघा मित्रांनो बघा. खूप मजा मस्ती आली ट्रिपची. आणि फायनली एक तुमच्यासाठी एक स्पेशल व्लॉग टाकणार आहे, रोड ट्रिप कशी करायची केदारनाथ, बद्रीनाथ, chardhamची आणि किती खर्च येतो ते तुम्हाला नक्कीच एक फायनली व्लॉगमध्ये टाकणार आहे. चला तुम्ही छोट्याशा व्लॉग देते. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.